Malvan Rajkot येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ आणि बोराटवाडी येथील सामाजिक कार्यक्रमाचे पोस्टर काही समाजकंटकांनी फाडल्याबद्दल आज दहिवडी तहसील कार्यालयावर महाविकास आघाडीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. यामध्ये अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख भैया सहभागी झाले. यावेळी निषेध व्यक्त करताना भैया यांनी उपस्थित समुदायाशी संवाद साधला. स्थानिक प्रश्न, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी व माण आणि खटाव तालुक्यात दहशतमुक्त वातावरण निर्मितीसाठी आपल्याला प्रयत्न करणे गरजेचे आहे. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक प्रदेश सरचिटणीस अभय जगताप, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, माण विधानसभा काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, माण तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब माने, वडूज मार्केट कमिटीचे उपसभापती विजय शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत, विश्वंभर बाबर, किशोर सोनवणे, दिलीप तुपे, सुरेंद्र मोरे, टिल्लू बागवान आदी मान्यवर उपस्थित होते. एबी न्यूज एजे चोवीस तास न्यूजसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी शरीफ काझी. सॉरी रिटेक. एजे चोवीस तास न्यूजसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी शरीफ काझी.